vicky kaushal, Rashmika Mandanna या दोघांचीच निवड करायची, हे का डोक्यात आलं?
पण मला मग स्पष्ट सांगू सगळ्यांसमोर या टीव्हीच्या चॅनल, मला तर आयुष्यभर एकाच माणसाबरोबर काम करायचं आहे. आता ते पुढचे 5 वर्ष फ्री नाही आहेत. <laughs> एकदा ह्या माणसाबरोबर कोणी काम केलं ना तर it's a joy, it's a pleasure.
He is director's actor.
Is everything. He's professional, he's hardworking. Having him on the set, it's like you're meditating. You're having pleasure in life. ज्या दिवशी पहिलं अक्षर स्क्रिप्टचं लिहायला घेतलं होतं त्या दिवसापासून त्या स्क्रिप्टवर मी कोपऱ्यात लिहून ठेवलं होतं की vicky kaushal
वाह! <chuckles> वाह, वाह!
आणि rashmika mandanna. ती ह्याच्यासाठी, कारण मला नेहमी तिच्या डोळ्यामध्ये एक प्युरिटी दिसते आणि माहित नाही का माझ्या डोक्यात नेहमी असायचं की महाराणी अशाच असतील थोड्या, महाराजांसमोर उंची कमी, म्हणजे जर महाराज आणि महाराणी उभी राहिले तर कदाचित त्या त्यांच्या जर कव मारली तर इथपर्यंत येत असतील, एक परफेक्ट जोडी असते ना.
हं. हं, हं.
तसं मला नेहमी वाटायचं की ती महाराणी शोभेल. म्हणजे त्याच्यावरती किती प्रश्न आले की एक साऊथ की हिरोईन मराठी महाराणी, आणि माझं असं की ती नाही वही दिखेगी अच्छी. आणि राजे तर सुरुवातीपासून अगदी पहिल्या अक्षरापासून होते. म्हणजे आम्ही जसं ते म्हणाले की जरा हटकेचं शूटिंग करताना मी तेव्हा त्यांनाच म्हटलं होतं की राजे आपण फिल्म बनवतोय chhaava दुसरी. त्याच्या मागचं कारण हे एक तर त्यांची पर्सनॅलिटी, त्यांची हाईट, त्यांचं डेडिकेशन, त्यांचा focus and the kind of person he is. काय असतं ना, काही भूमिका साकारायला मुळात तो माणूसही तितका सच्चा असावा लागतो. आता तुम्ही थोडा वेळापूर्वी म्हणालात की तुम्ही गाणं पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यामध्ये काय तुम्ही शब्द वापरलात,
मार्दव.
एक मार्दव दिसतंय.
मार्दव दिसतंय, ते त्यांच्यात मुळात आहे म्हणून ते दिसलं.
येस
तुम्ही चेहऱ्याने, हाताने, पायाने ऍक्ट करू शकता, डोळ्यातलं मार्दव तुम्ही कुठून आणणार? ते तुमच्यात असायलाच हवं ना. डोळे कसे आहे, तुम्ही डोळे तुमची बिबळं इकडे लेफ्ट राईट करून तुम्ही ऍक्ट करू शकता, पण ते मार्दव तुमच्यामध्ये आहे म्हणून ते दिसते.
yes.
आणि ते सगळे गुण ह्यांच्यामध्ये आहेतच मुळात. म्हणजे माझं नेहमी असाच थॉट होता की महाराजावरती जर कुठला ऍक्टर ऍक्ट करतोय तर तो मुळात तितका सच्चा असायला हवा, तो तितका खरा, तो प्युअर असायला हवा, तरच ते त्याच्या डोळ्यात दिसेल, त्याच्या फिजिकल लँग्वेजमध्ये दिसेल, ते रिफ्लेक्ट होईल स्क्रीनवर. नाहीतर ऐरागैराचं काम नाही हो.
विकी जी, अभी जैसे उतेकर जी ने भी बोला है और मेरे दिमाग में एक क्वेश्चन आया है, सॉरी बट ये मैं पूछूंगा।
Periods historical films करते करते ऐसा कभी लगता नहीं कि वही कैरेक्टर से हम आगे जाने जाएंगे और फिर करियर में क्या?
नहीं, मेरे लिए तो बहुत सौभाग्य की बात होगी अगर मैं छत्रपति संभाजी महाराज के कैरेक्टर से जाना जाऊँ, उससे बड़ा अवार्ड ही कोई नहीं है. तो पर वही सबसे बड़ा चैलेंज भी है एज एन एक्टर कि कैसे आप कैरेक्टर दर कैरेक्टर, रोल दर रोल आप बिलीव करा पाओ लोगों को कि हाँ, ये भी है, ये भी इंसान है, ये भी इंसान है. तो वो रिस्पॉन्सिबिलिटी एक अच्छी रिस्पॉन्सिबिलिटी है. मेरे को लगता है कि अगर लोगों को लगता है कि नहीं यार, हाँ यही था, अभी मैं ऐसे ही, तो वो ब्रेक करना मेरी रिस्पॉन्सिबिलिटी है. पर हालांकि बहुत कम कैरेक्टर ऐसे आते हैं कि जिनमें I will be very happy if people don't know me as Vicky Kaushal but know me as अरे यार, हे तोच मुलगा आहे.
हम्म.
तो बहुत बड़ा अवार्ड है.
सॅम बहादूर मध्ये सुद्धा सर मानेकशॉ वाटताय, आता छत्रपती संभाजी महाराज.
हाँ, thank you, हाँ, thank you. तो ये इससे बड़ा, मेरे ख्याल से किसी भी एक्टर के लिए इससे बड़ा कॉम्प्लीमेंट ही नहीं हो सकता.
नहीं.
Thank you.
इतनी बड़ी भूमिका है छत्रपति संभाजी महाराज की, तो मुझे आपसे ये जानना था, बहुत क्यूरियस हूँ मैं कि महाराष्ट्र की जनता जुड़ी हुई है इससे, बहुत कनेक्शन है और जब ऐसा कुछ बड़े पर्दे पे आता है तो आपसे जानना था, आप भूमिका निभा रहे हैं, महाराष्ट्र और मराठी भाषा, इससे आपका कितना लगाव है? आप यही पले पले बड़े हैं, आपका लगाव जानना था ये दो।
माझा खूप लगाव आहे. मी मुंबई, माझा जन्म झाला मलाडमध्ये, एक मालवणी कॉलनी आहे, तिकडे एका चॉलमध्ये माझा जन्म झाला.
हो.
नंतर तिथून अंधेरीला आलो, वन बेडरूम. 10वीपर्यंत माझ्या स्कूलमध्ये मराठी होती. मी SSC बोर्डमध्येच शिकलो. मला 10वीमध्ये मराठीमध्ये जास्त मार्क्स आले होते, इंग्लिशमध्ये कमी आले होते.
वाह!
<laughs> आणि माझे खूप खूप मित्र पण ज्यांना बरोबर मी क्रिकेट खेळलोय ते पण मराठीच होते. तर मराठी म्हणजे मला बोलायला येतं, म्हणजे फार छान नाही पण बोलू शकतो, समजतो पूर्ण. आणि मला वाटतं जो पण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जन्मलाय, काम करतोय, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सगळं माहीतच असतं. त्यांना उनको बोलने की जरूरत नहीं पड़ती कि वो क्या है. ते इवन if ते नॉन महाराष्ट्रीयन असो, मी पंजाबी फॅमिलीतून बिलॉंग करतो, पण आमच्यासाठी पण ते देवताच आहे. और ये ऐसा नहीं कि किसी ने बोला या किसी ने ऐसा, बचपन से देखा. जो बिल्डिंग में मैं पला बड़ा हूँ, वो बिल्डिंग के गेट पे हमेशा छत्रपति शिवाजी महाराज की मूर्ति होती थी, जिस पे रोज हार बदलता था.
करेक्ट.
उनके सामने क्रिकेट खेला है. तो वो तो बचपन से ही हमारे अंदर है.
तो अभी हमको हमारा वही है कि छत्रपति संभाजी महाराज को लेकर भी दुनिया भर में उतनी अवेयरनेस, उनकी शौर्य गाथा को सेलिब्रेट करना चाहिए.
बहुत बढ़िया.
ट्रेलरची सध्या खूप चर्चा आहे. आम्ही पुन्हा पुन्हा तो ट्रेलर बघतोय, पण त्या ट्रेलरमध्ये एक हाय पॉईंट असा आहे जेव्हा गर्जना होते, पार्वती पते हर हर महादेव, आणि तेव्हा आमच्या अंगावर काटा येतो. जर आमच्या अंगावरती पाहताना काटा येत असेल तर ते शूट जेव्हा झालं तेव्हा नेमकं कसं शूट झालं, तो सीन काय होता, ते वातावरण कसं होतं, आणि अर्थात या उत्तराची सुरुवात त्या गर्जनेने व्हायला हवी असं आम्हाला वाटतं.
<laughs> मी
मौके पे चौका एकदम.
गर्जना करणार सर, तुम्ही सीन बद्दल सांगा. हा, मी पहिला गर्जना करणार.
तुम्ही पहिले करा.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
वा.
वा. तो सीन आम्ही भोरच्या वाड्यात शूट केला होता आणि पूर्ण सांगत नाही, पण आपल्या सगळ्या मावळ्यांना घेऊन महाराज संबोधित करतायत, त्यांना सांगतायत आणि ती एनर्जी अशी होती की that was the, म्हणजे ते प्लॅन होतं की उद्या काय करायचंय. मी आता पूर्ण सांगू शकत नाही, पण ज्या म्हणजे राजांनी आमचं एकच जेव्हा डिस्कशन झालं होतं तेव्हा आमचं डिस्कशन झालं होतं की इथे जेवढे मावळे आहेत ना, काहीतरी 500 लोक होते, त्या सगळ्यांचं रक्त सळसळलं पाहिजे. म्हणजे जर अटॅक म्हटलं तर सगळ्यांनी सुटले पाहिजे. आणि ती एनर्जी जी ह्यांनी आणली आहे तिथे आम्ही नाईटला शूट करत होतो नाही राजा तिकडे 2-3 दिवस, आणि त्यांच्या त्या भाषणामध्ये, त्यांच्या त्या स्पीचमध्ये ज्या एनर्जीने, आणि एनर्जी म्हणण्यापेक्षा ज्या कसं सांगू ते काहीतरी वेगळंच होतं ते. आणि प्रत्येक जण आम्ही तिकडे म्हणजे जेवढे मावळे होते, जेवढे टेक्निशियन्स होते, सगळ्यांच्या अंगावरती काटा येत होता. आणि जे राजांनी शेवटचं जे आता तुम्ही म्हणालात, तुमची पण एनर्जी सेम होती. त्यांचं असं की एक प्रश्न मिळालाय टाकून है ना, ते स्क्रिप्टमध्ये नव्हतं. स्क्रिप्टमध्ये त्याच्या अगोदरपर्यंत जेवढं होतं ना, जय जय भवानी आणि हर हर महादेव एवढंच होतं. आणि ह्यांनी ते फ्लो मध्ये हर हर महादेव झाल्यानंतर पार्वती पते, आणि म्हटलं हे नाही लिहिलेलं. पण त्या वाक्याची एनर्जी इतकी भन्नाट होती की आपोआप सगळे लोक म्हणजे वेगळंच चित्र होतं ते. आणि मी जाऊन म्हणालो, ये था क्या? तो बोले नहीं सर मैंने ले लिया. मैंने सुपर्ब किया.
क्या बात.
तर हे त्यांचं स्पॉन्टेनियसली किंवा त्यांनी अगोदर विचार केला असेल राजांनी, आणि ते त्यांनी ते स्क्रिप्टमध्ये लिहिलेलं नव्हतं तसं, हे त्यांनी घेतलेलं ते वाक्य.
आणि ते तेच करू शकतात. ते ज्या प्रकारे ते असं करून पूर्ण दात आणि चेहरा पूर्ण असं शिवर करतोय आणि घुसभम येत होतं तेव्हा त्यांना बघताना.